व्यवसाय छोटा असो की मोठा असो, तो सुरू करणं फार महत्त्वाचं आहे. ज्या महिलांनी उद्योग क्षेत्रात क्रांती घडवली अशा महिलांचा प्रेरणादायी प्रवास आजपासून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा. महिला उद्योग सम्राज्ञी सिरीजमध्ये आपले स्वागत. पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित Indra Nooyi ह्या जगातील second largest food and beverage कंपनीच्या म्हणजेच पेप्सिको कंपनीच्या CEO होत्या. ॲव्हरेज CEO हे फक्त 5 ते 6 वर्षासाठी असतात, पण Indra Nooyi या सलग 12 वर्ष CEO या पदावर कार्यरत होत्या, 2006 ते 2018 पर्यंत. आणि Amazon, World Economic Forum, US India Business Council यामध्ये सुद्धा त्या member of board of director या पदावरती कार्यरत होत्या. First and only female CEO of a PepsiCo company was leading 5 lakhs employees in her company. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली कंपनीचा सेल 80% वाढला. महिला उद्योग सम्राज्ञी सिरीजचे एपिसोड दर रविवारी Tushar masale या चॅनलवर येत राहतील. तुषार मसालेला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता एपिसोड्स पाहायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया Indra Nooyi यांच्या प्रेरणादायी प्रवासाची सुरुवात. 28 ऑक्टोबर 1955 रोजी मद्रासमध्ये ब्राह्मण फॅमिलीमध्ये Indra Nooyi यांचा जन्म झाला. मुलगा मुलगी त्यांच्या घरात समान मानत होते. तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पुढे जा, असे वातावरण त्यांच्या घरात होते. आपल्याकडे काय करतात, रात्री जेवणानंतर मुले टीव्ही बघतात, पण त्यांच्या घरात काही वेगळेच वातावरण होते. त्यांची आई रोज रात्री जेवणानंतर त्यांना एक टास्क द्यायची. त्या म्हणायच्या की तू पंतप्रधान आहेस असं समज आणि 2 मिनिटे डोळे बंद करून विचार कर, कारण तुला यावरती स्पीच द्यायचा आहे. अशी प्रॅक्टिस रोज त्यांच्या घरात होत होती. मोठमोठ्या लोकांबद्दल इमॅजिन करायला लावून त्यांना स्पीच द्यायला लावत होत्या. अशी प्रॅक्टिस रोज होत असल्यामुळे बालपणापासूनच त्यांना इमॅजिन पॉवरचे पंख लावले गेले. त्यांच्याकडे झोपल्यानंतर नाही तर झोपायच्या आधीच स्वप्ने पाहिली जात होती. Indra Nooyi कॉलेजमध्ये असताना स्टडी सोबत करिक्युलम ऍक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा पार्टिसिपेट होत होत्या. त्यामुळे काय झालं, त्यांचं नेचर डायव्हर्सिफाय झालं. त्या क्रिकेट टीमच्या कॅप्टन सुद्धा बनल्या. तसेच कॉलेजच्या रॉक बँडमध्ये सुद्धा त्या गिटारिस्ट झाल्या. BSc नंतर त्यांनी बोल्ड स्टेप घेतली. त्यांच्यासोबत ज्या मुली शिकत होत्या त्यातल्या काही टीचर झाल्या, काही जास्तीत जास्त डॉक्टर झाल्या, पण यांनी मॅनेजमेंट निवडलं. Indian Institute of Management Kolkata येथून MBA केलं. त्यानंतर 2 वर्ष त्यांनी भारतात जॉबही केला, पण त्यानंतर मात्र घरातून प्रेशर वाढायला लागलं. लग्नासाठी खूप स्थळं यायला लागली आणि घरातलं प्रेशर दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढत जात होतं. या सगळ्या प्रेशरमधून वाचण्यासाठी त्यांनी एक निर्णय घेतला. अमेरिकेतील येल स्कूल ऑफ मॅनेजमेंटमध्ये त्यांनी ॲडमिशनसाठी अप्लाय केलं. Yale school of management USA मध्ये त्यांचं सिलेक्शनही झालं, पण फीज भरायला पैसे नव्हते. येल स्कूल ऑफ मॅनेजमेंटकडून त्यांना स्कॉलरशिपचा रिप्लाय आला. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुमची 1/3 फी माफ केली जाईल, 1/3 फीचे तुम्हाला लोन दिले जाईल आणि 1/3 फी मध्ये तुम्हाला जॉब ऑपॉर्च्युनिटी दिली जाईल. तेव्हा Indra Nooyi ने ठरवलं की आता आपण ॲडमिशन घ्यायचं.
त्यांना ॲडमिशनसाठी एकही रुपया भरावा लागला नाही. जो काही खर्च आला तो फक्त फ्लाईटचा खर्च आला, तोही त्यांनी बालपणापासून त्यांनी जे पैसे साठवले होते, जे पाहुण्यांनी दिलेले होते, त्यातून त्यांनी फ्लाईटचा खर्च केला. लहानपणापासूनच त्यांच्या आजोबांनी त्यांच्याकडे बघून सांगितलं होतं, ही मुलगी जगभर फिरेल, असा हुनरच होता. त्यांनी कॉलेजमध्ये असताना रिसेप्शनिस्ट म्हणून जॉब केला आणि नाईट शिफ्टला जास्त पैसे मिळतात म्हणून त्या नाईट शिफ्ट करायच्या. रात्री 10 ते सकाळी 5 वाजेपर्यंत त्या ड्युटी करून त्यानंतर कॉलेजचा स्टडी करत होत्या. इंडियन फॅमिलीमधून आल्यामुळे त्या साडीच नेसत होत्या आणि तिथले स्टुडंट त्यांना चिडवत होते, हा तुझा देश नाही आहे, तू इथून परत जा, तुझं इथं काहीही होणार नाही. पण त्यांनी त्यांचा आत्मविश्वास डगमगू दिला नाही. उलट त्यांनी जास्त जोमाने त्यांनी एफर्ट्स घेतले. कोर्स कंप्लीट झाल्यानंतर त्यांना इंटरव्ह्यूचा पहिला कॉल आला. त्यांना आता कोणतीही रिस्क घ्यायची नव्हती. अमेरिकेमध्ये थ्रिफ्ट स्टोअर्स म्हणून असतात. थ्रिफ्ट स्टोअर्स म्हणजे काय, जिथे जुनी कपडे नवीन करून विकली जातात. त्यांनी तेथून एक वेस्टर्न ड्रेस खरेदी केला आणि तो ड्रेस घालून त्या इंटरव्ह्यूला गेला. त्या ड्रेसमध्ये त्या खूप अनकम्फर्टेबल होत्या, त्यामुळे त्या इंटरव्ह्यूचे अँसर्स देऊ शकल्या नाहीत आणि त्यामुळे त्या इंटरव्ह्यूमध्ये रिजेक्ट झाल्या. त्यानंतर त्यांनी असं ठरवलं की जर मी या ड्रेसमध्ये अनकम्फर्टेबल होते तर मी माझं जे नेचर आहे, माझी जी आयडेंटिटी आहे त्याच आयडेंटिटीमध्ये मी इंटरव्ह्यूला जाते. मग त्यांनी पुढच्या 7 इंटरव्ह्यूमध्ये साडी नेसून इंटरव्ह्यूज दिले आणि सातहीच्या सातही इंटरव्ह्यूमध्ये त्यांचं सिलेक्शन झालं. साडीलाच आपल्या संस्कृतीची ओळख बनवली आणि अजूनही त्या स्पेशल ओकेजनवरती साडी नेसणंच प्रेफर करतात. 1994मध्ये त्यांनी पेप्सिको जॉईन केलं. तेव्हा पेप्सिकोची खूप खराब वेळ चालू होती. ना सेल होता, ना प्रॉफिट होता, ना ग्रोथ होती. नवीन कस्टमर्स येत नव्हते आणि जे कस्टमर्स होते त्यांचा ट्रस्ट कमी होत होता. आणि त्यावेळी पेप्सिको कंपनीवरती 8.5 बिलियन डॉलर्सचं कर्ज होतं. इन्व्हेस्टर्सना अँसर देणं कठीण जात होतं. जेव्हा कंपनीची अशी खराब वेळ येते तेव्हा पहिल्यांदा अशी परिस्थिती निर्माण होते की कंपनीचे एम्प्लॉईज सोडून जायला लागतात आणि त्यावेळीही तसंच झालं. कंपनीतील रोज 25-25 एम्प्लॉईज कंपनी सोडून जात होते. कोको कोला कंपनीच्या प्रेसिडेंटनी त्यावेळी असे म्हटले होते की आता मार्केटमध्ये आपला कोणीही कॉम्पिटिटर उरला नाही, कारण त्यावेळी परिस्थितीच अशी होती. कारण त्यावेळी मार्केटमध्ये जेव्हा कोको कोलाच्या 4 बॉटल विकल्या जायच्या तेव्हा कुठे पेप्सिकोची 1 बॉटल विकली जात होती. 4:1चा रेशो होता. Indra Nooyi सुद्धा कंपनी सोडून जाऊ शकत होत्या. त्यांना मोठ्या कंपनीची ऑफर पण आली होती, पण त्यांनी चॅलेंजला चॅलेंज दिलं. त्यांनी 72 तास बोर्ड रूममध्ये फक्त कॉफी पीत त्यांनी कंपनीचा सर्व data, audit report, financial report, internal strategy report, सर्व डाटा डेप्थमध्ये त्यांनी स्टडी केला. आणि या मद्रासमधून आलेल्या Indra Nooyi यांनी पेप्सिको कंपनीच्या सर्व स्ट्रॅटेजी टर्न अराउंड करून टाकल्या. पहिली स्ट्रॅटेजी त्यांनी वापरली ती म्हणजे स्ट्रीमलाईन स्केलिंग.
त्यांनी पहिला पाहिलं की पेप्सिको कंपनीमध्ये 3 डिव्हिजन्स आहेत. एक म्हणजे ब्रेवरेजेस म्हणजे पेय, कोल्ड्रिंक्स, दुसरं म्हणजे स्नॅक्स, लेज, डॉरिटोज अँड चिटोज, आणि तिसरं म्हणजे रेस्टॉरंट. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की पेप्सिकोच्या अंडर जी रेस्टॉरंट्स होती त्यामध्ये पिझ्झा हट, KFC आणि टॅको बेल होते. त्यातून त्यांना समजलं की हा रेस्टॉरंटचा बिझनेस डायव्हर्सिफाय आहे. मग त्या स्वतः मार्केटमध्ये उतरला, प्रत्येक रेस्टॉरंट्सला त्यांनी व्हिजिट केली. यामधून त्यांना समजलं की रेस्टॉरंटचा बिझनेस डायव्हर्सिफाय आहे, रेस्टॉरंटमध्ये आपापसात भांडणं आहेत. मग त्यांनी प्रत्येक रेस्टॉरंटला जाऊन व्हिजिट केली. त्यांनी एक क्वेश्चन पेपरच तयार करून त्या गेल्या होत्या आणि तिथली सर्व कंडिशन्स त्यांनी ऑब्झर्व केल्या आणि तेथे त्या टिक करत होत्या. त्या टेस्ट ऑब्झर्व करत नव्हत्या, तर त्या टेस्ट घेत होत्या. ते म्हणजे तिथला ॲम्बियन्स कसा आहे, फूड क्वालिटी कशी आहे, स्टाफ बिहेवियर कसं आहे, तसंच वेट टाईम कसा आहे, पार्किंग फॅसिलिटी मिळते की नाही, या सर्व गोष्टी त्यांनी तेथून ऑब्झर्व करत होत्या आणि त्या टिक करत होत्या. त्यातून त्यांना समजलं की रेस्टॉरंट्समध्ये आपापसातच भांडणं आहेत. प्रत्येकजण म्हणतो हा या रेस्टॉरंटचा सेल्समॅन चांगला आहे, हा आम्हाला द्या, या रेस्टॉरंटचा एम्प्लॉई चांगला आहे, हा आम्हाला द्या. नवीन एम्प्लॉईज हायर करण्याऐवजी ते आहे त्या एम्प्लॉईजवरतीच भांडत होते. त्यानंतर त्या बोर्डरूममध्ये आल्या आणि त्यांनी एक रिव्हॉल्युशनरी डिसिजन घेतला. त्यांनी पुढच्या स्ट्रॅटेजीवरती काम करायला चालू केलं. पहिली म्हणजे लीन मॅनेजमेंट, दुसरी focus acquisition, third market penetration. Lean management म्हणजे काय? जे वेस्ट आहे ते काढून टाकायचं. फोकस ॲक्विजिशन म्हणजे काय? जो आपला बेस्ट सेलिंग प्रोडक्ट आहे तो जास्तीत जास्त सेल करायचा. आणि मार्केट पेनिट्रेशनमध्ये नवनवीन मार्केटमध्ये आपला प्रोडक्ट सेल करायचा, नवनवीन मार्केटपर्यंत आपले प्रोडक्ट पोहोचवायचे. आणि पहिली स्ट्रॅटेजी उचलली लीन मॅनेजमेंट. जे वेस्ट आहे ते काढून टाकायचं. जे वेस्ट आहे म्हणजे ज्यातून आपल्याला काही कमाईच होत नाही ते पहिला वेगळं करायचं. मग त्यांनी रेस्टॉरंट डिव्हिजनला घेतलं. रेस्टॉरंट्स अंडर KFC, Taco Bell आणि पिझ्झा हट होते. त्यांनी काय केलं, हे रेस्टॉरंट्स पेप्सिकोपासून वेगळे केले आणि याची एक नवीन कंपनी तयार केली आणि त्याला नाव दिलं ट्रायकॉन कंपनी. ही ट्रायकॉन कंपनी म्हणून त्यांनी रजिस्टर करून घेतली. ही ट्रायकॉन कंपनी त्यांनी यम फूडला विकली आणि त्यातून त्यांना 5.5 बिलियन डॉलर्स आले. त्यांना पूर्ण 5.5 मिलियन डॉलर्स आले नाही, त्यातून त्यांना 4.5 लाख बिलियन डॉलर्स कॅशमध्ये आले. पेप्सिकोमध्ये ज्यांचा शेअर रेस्टॉरंट्समध्ये होता त्यांना ते 1 बिलियन डॉलर्स शेअर्सच्या रूपात गेले. असे टोटल 4.5 बिलियन डॉलर्स पेप्सिकोकडे आले आणि त्यातून निम्म्यापेक्षा जास्त कर्ज, मागे सांगितलं तसं 8.5 बिलियन डॉलर्सचं कर्ज होतं पेप्सिकोवरती. Indra नूयींच्या स्ट्रॅटेजीमुळे निम्म्यापेक्षा जास्त कर्ज फेडलं गेलं. आता त्यांनी वापरली दुसरी स्ट्रॅटेजी, ती म्हणजे फोकस ॲक्विजिशन. आता रेस्टॉरंट्स तर गेले, आता राहिलं काय? ब्रेवरेजेस आणि स्नॅक्स.
त्यांनी फुल फोकस ब्रेवरेज आणि स्नॅक्सवरती केला. त्यानंतर third strategy, market penetration. Market पेनिट्रेशनमध्ये त्यांनी काय केलं? जे न्यू ॲग्रेसिव्ह मार्केट आहे, इंडिया, चायना, ब्राझील अशा ठिकाणी आपले प्रोडक्ट कसे घुसवायचे या विचारात त्या होता. मग त्या म्हटल्या की असं का करू शकत नाही की आपण चायनामध्ये चायनीज फ्लेवर देऊ, इंडियामध्ये इंडियन फ्लेवर्स देऊ. असं करत त्यांनी त्या पद्धतीने प्रोडक्ट्स इंट्रोड्यूस केले. चायनामध्ये चायनीज दिलं, चायनीज फ्लेवरचे प्रोडक्ट्स दिले, इंडियामध्ये इंडियन फ्लेवर्सचे प्रोडक्ट्स त्यांनी इंट्रोड्यूस केले. जसं की इंडियामध्ये मिरची आणि मसाल्यांचा वापर करून त्यांनी प्रोडक्ट्सचे फ्लेवर्स बनवले. मॅजिक मसाला, मिंट चटणी, ओनियन गार्लिक अशा फ्लेवर्समध्ये त्यांनी प्रोडक्ट्स इंट्रोड्यूस केले आणि ते प्रोडक्ट्स इतके इंडियामध्ये खपायला लागले, कंपनीचा सेल दिवसेंदिवस वाढत जात होता, कंपनीची ग्रोथ व्हायला लागली आणि त्याचबरोबर सर्व एम्प्लॉईजचीही ग्रोथ व्हायला लागली. 1994मध्ये आलेल्या या Indra Nooyi नी 7 वर्षात त्यांच्या स्ट्रॅटेजीनी पेप्सिको कंपनीला खूप उंचावरती नेलं. त्यांचा फायनान्स बघून, त्यांचे कॅल्क्युलेशन्स बघून त्यांना 7 वर्षानंतर 2001मध्ये चीफ फायनान्शियल ऑफिसर बनवण्यात आलं. त्यानंतर अवघ्या 5 वर्षांनी त्या पेप्सिको कंपनीच्या CEO बनल्या, तेही 2006 ते 2018 पर्यंत. अशा या 12 वर्ष CEO या पदावरती कार्यरत राहिला. असा हा Indra Nooyi यांचा प्रेरणादायी प्रवास आहे. अशाच नवनवीन स्टोरीजसाठी Tushar masale ला आता सबस्क्राईब करून ठेवा. दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता आपण येत आहोत नवीन प्रेरणादायी स्टोरीसोबत. धन्यवाद.